मंडळी, मध्यंतरी विरामचिन्हांवरती पण आपण एक भाग घेतला होता, ती एक छान कविता आपण ऐकली असेल. आणि याच विषयावरती आचार्य अत्रे आणि ना. सी. फडके यांचा वाद झाला होता. आता हा किस्सा कदाचित आपल्याला माहिती असेल, पण शब्दरुची मालिकेमध्ये आपण सगळ्याचं छान संकलन करतोय म्हणून हा आवर्जून सांगावा असं वाटतोय. तर या दोघांचा वाद याच गोष्टीवरनं झाला की मराठी भाषेत विरामचिन्ह गरजेची आहेत, तर ना. सी. फडक्यांचं असं म्हणणं होतं की नसली तरी एवढा काही फरक नाही पडत. तर अत्र्यांचं अर्थात म्हणणं होतं की नाही, असावीच लागतात. पण मग तो वाद तेव्हा तिथे थांबला आणि नंतर जेव्हा ना. सी. फडक्यांची पत्नी आचार्य अत्र्यांना भेटली काही कारणानं, तेव्हा आचार्य अत्रे एकदम म्हणाले, मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण सिनेमाला जाऊ. त्या चमकल्या आणि त्यांनी नंतर आपल्या पतीला सांगितलं ना. सी. फडक्यांना की हो अत्रे असं काय बोलत होते माझ्याशी. ना. सी. फडक्यांनी विचारलं, म्हणजे जरा वैतागून जाब विचारल्यासारखंच विचारलं असेल की हे काय, म्हणजे हे काय बोलणं झालं तुमचं. तर आचार्य अत्र्यांनी म्हटलं की काही नाही, तुम्हाला वाटतं ना की वाक्यात विरामचिन्हांची गरज नाही, तर म्हणजे थोडक्यात लक्षात घ्या की देवनागरी लिहितानाच विरामचिन्ह लागतात असं नाही, आपल्या बोलण्यात सुद्धा ती असतात. प्रश्नचिन्ह असतं, पूर्णविराम असतो, स्वल्पविराम असतो. आचार्य अत्रे असं म्हणाले की मी फक्त स्वल्पविराम काढला हो, मला काय म्हणायचं होतं, मी स्वल्पविराम घालून सांगतो, मी तुझा नवरा, तू माझी बायको, आपण सिनेमाला जाऊ, म्हणजे आपण चौघे सिनेमाला जाऊ असं मला म्हणायचं होतं, पण तुमच्या म्हणण्यानुसार मी स्वल्पविराम काढला म्हणून असा अर्थ झाला. यावर ना. सी. फडके काय बोलणार. पण शेवटी आपलं मत, त्याच्यावर आपला जर विश्वास असेल ठाम, तर निसंकोचपणे आपण कसं बोललं पाहिजे ते सुद्धा त्या काळात अत्रे बोलले हां. तर त्याचा हा एक वस्तुपाठ म्हणता येईल की आपलं म्हणणं पटवून देता आलं पाहिजे आणि मराठी भाषेसाठी, शब्दांसाठी हा प्रयत्न आपण प्रत्येकानं केला पाहिजे. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटू. ऐकत रहा, पाहत रहा शब्दरुची. नमस्कार.